अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं बटेवाडी तालुका जामखेड येथून एक गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस बाळगणारा इसम ताब्यात घेतला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध जास्तीत जास्त कारवाई करण्याचं आदेशित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकानं माहिती घेतली असता गुप्त माहितीद्वारे त्यांना माहिती मिळाली की इसम नामे संदीप बंडू मरकड, राहणार बटेवाडी, तालुका जामखेड हा त्याच्या कब्जामध्ये विनापरवाना गावठी कट्टा आणि काडतूस बाळगून जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे बटेवाडी, तालुका जामखेड येथे उभा आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Anant Salgude, सहाय्यक फौजदार Ramesh Gangarde, police head constable Hriday Ghodke, police Naik Shyamsundar Jadhav अशांचं पथक नेमून पंचांना सोबत घेऊन बातमीतील संशयिताची माहिती घेऊन तो मिळून आल्यास त्यास ताब्यात घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक त्या सूचना देऊन पथकास रवाना केलं. पोलीस पथकानं दिनांक 4 रोजी जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे बटेवाडी, तालुका जामखेड येथे जाऊन खात्री करत बातमीतील वर्णनाप्रमाणे एक संशयित इसम मिळून आला. त्यास शिताबीनं ताब्यात घेतलं असता ताब्यात घेतलेल्या संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याला त्याचे नावगाव विचारले असता त्यानं संदीप बंडू मरकड, वयवर्ष 21, राहणार बटेवाडी असं सांगितलं. त्यास दोन पंचासमक्ष गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसाबाबत विचारपूस करत त्यानं लपवून ठेवलेले 35,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचा कट्टा, 1,000 रुपये किमतीची एक जिवंत काडतूस असं एकूण 36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. ताब्यातील आरोपी याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल मनोज मोहन साखरे, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 497/2025 आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहे. Bureau report, S9 media, Ahilyanagar.